नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 13 मे सायंकाळचे 6:30 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर आपण पावसाचे ढग पाहिले तर आज नाशिकच्या जो काही उत्तर पश्चिमेकडील भाग आहे, बागलान, कळवण, सुरगाणा यापासून सकाळीच गडगडाटी पावसाचे ढग विकसित झाले. हे ढग थोडेसे दक्षिण पश्चिमेकडे सरकत ठाणे, पालघर आणि मुंबईपर्यंत सुद्धा, त्यामुळे जोरदार वादळी वाऱ्यासह पाऊस झाला आहे. धुळीचं वादळसुद्धा मुंबईच्या आसपास पाहायला मिळालेलं आहे. तसेच आता पुण्याच्या घाटाच्या भागांमध्ये, साताऱ्याच्या घाटाच्या भागांमध्ये तीव्र गडगडाटी पावसाचे ढग आहेत. तुरळक ठिकाणी गारपीटही होईल अशा प्रकारचे तीव्र ढग आहेत आणि जे की इकडे रत्नागिरी, रायगडकडे सरकत आहेत. या व्यतिरिक्त सांगलीत थोड्याशा पावसाचे नवीन ढग विकसित होत आहेत. कोल्हापूरच्या आसपास नवीन ढग विकसित होत आहेत. नगरचे थोडेसे भाग आहेत, छत्रपती संभाजीनगर आणि साधारणतः परभणीचा उत्तरेकडील भाग, जालना, बुलढाणा दक्षिण भाग आणि हिंगोलीचा भाग या ठिकाणी गडगडाटी पावसाचे ढग आपल्याला पाहायला मिळतील. आणि एकूणच या ढगांवरून आपण रात्रीचा अंदाज जर लावला तर आपल्याला आज रात्री साधारणतः मंठा, परतूर, सेलू, जिंतूर या तालुक्यांमध्ये गडगडाटी पावसाची शक्यता पाहायला मिळेल. तसेच देऊळगाव राजा या तालुक्यामध्ये सुद्धा गडगडाटी पाऊस पाहायला मिळेल. जाफराबादच्या आसपास सुद्धा गडगडाटी पाऊस पाहायला मिळेल. या व्यतिरिक्त छत्रपती संभाजीनगरमध्ये वैजापूरच्या आसपास थोडासा गडगडाटी पाऊस होईल. त्यानंतर नगरचा भाग पाहिला तर पारनेरच्या आसपास गडगडाट, श्रीगोंद्याच्या आसपास गडगडाट आणि हलका पाऊस होण्याची शक्यता राहील. जास्त मुसळधार पावसाची शक्यता नाही आहे. तसेच पुण्यात बारामती, दौंड, इंदापूर, पुरंदर याच्या आसपास ढगाळ हवामान आहे. शिरूर, त्यानंतर साधारणतः आंबेगाव, जुन्नर गडगडाट होतोय, पण विशेष मोठ्या पावसाची शक्यता नाही. हलके थेंब पाहायला मिळतील. पुण्याच्या आसपासही हीच शक्यता किंवा हलकासा पाऊस पुणे शहराच्या आसपास होईल गडगडाटासह. त्यानंतर इकडे वेल्हा असेल किंवा मग मानगाव, महाड या ठिकाणी जोरदार पाऊस, जोरदार वादळ राहील. रोहाच्या आसपास गडगडाट, जोरदार वादळ, जोरदार पाऊस. इकडे दापोली, खेड, मंडणगड, पोलादपूरच्या आसपास या ठिकाणी सुद्धा जोरदार वादळ आणि पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. पाटण, जावळी, महाबळेश्वरच्या आसपास गडगडाटीसह हलका पाऊस पाहायला मिळेल आता इथून पुढे. त्यानंतर शाहूवाडीच्या आसपास गडगडाटी पावसाची शक्यता, शाहूवाडी किंवा पन्हाळ्याच्या पश्चिमेकडील भागांमध्ये आपल्याला पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच सांगलीतील पाहिलं तर तासगावच्या आसपास छोटासा गडगडाटी पावसाचा ढग विकसित झाला आहे, जो की तासगाव, मिरज या ठिकाणी गडगडाट आणि पाऊस देईल. त्यानंतर बेळगावच्याही भागांमध्ये थोडासा गडगडाटी पावसाचा अंदाज आज रात्रीसाठी राहील किंवा सांगलीच्या इतर ठिकाणी रात्री उशिरा गडगडाटसह हलकासा पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि जर का वातावरण जास्त अनुकूल झालं तर अक्कलकोटच्या आसपास रात्री उशिरा किंवा पहाटे आपल्याला गडगडाटी पाऊस पाहायला मिळू शकतो. अन्यथा विशेष पावसाची शक्यता सध्या दिसत नाही. आणि इकडे साधारणतः अक्कलकुवा, धडगाव हा जो काय नंदुरबारचा उत्तरेकडील भाग आहे या ठिकाणी सुद्धा मेघगर्जनेचा पाऊस पाहायला मिळेल. आणि रामटेक किंवा मग तुमसरच्या आसपास गडगडाटी पावसाची शक्यता राहील. तसेच अमरावती आणि अकोल्याचा अकोट, तेल्हाऱ्याच्या आसपाससुद्धा हलका गडगडाटासह पाऊस आपल्याला आज रात्रीसाठी पाहायला मिळू शकतो.
यानंतर उद्याचा जर अंदाज पाहिला तर उद्यासुद्धा घाटाच्या आसपासचे नाशिकचे भाग असतील, पुण्याचे भाग असतील, सातारा, कोल्हापूरचे घाटाचे किंवा पश्चिमेकडील भाग आहेत, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग घाटाला लागून असलेल्या भागांमध्ये मेघगर्जनेसह सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाचा अंदाज राहील. तसेच पश्चिमेकडील नाशिक, पश्चिमेकडील पुणे, पश्चिमेकडील सातारा, कोल्हापूरचे काय भाग असतील, सांगलीचे पश्चिमेकडील भाग विखुरलेला गडगडाटी पाऊस पाहायला मिळेल. आणि हा घाटाचा पाऊस जर थोडासा पश्चिमेकडे अजून सरकला तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर या ठिकाणीसुद्धा विखुरलेल्या हलक्याशा पावसाच्या सरी पाहायला मिळू शकतात. यानंतर मात्र जो काही पाऊस होईल तो थोडासा नगर, बीड, धाराशिवचा सीमावर्ती भाग असेल या ठिकाणी थोडासा गडगडाटी पावसाची शक्यता दिसते. गडचिरोलीच्या दक्षिण पूर्वेकडील भागांमध्ये थोडंफार गडगडाटी पावसाची शक्यता उद्यासाठी दिसते. तसेच सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, सांगलीतील काही भाग असेल या ठिकाणी सुद्धा विखुरलेला गडगडाटी पाऊस उद्यासाठी पाहायला मिळू शकतो. बाकीचे जर आपण जिल्हे पाहिले तर मग नंदुरबार, नगरचा राहिलेला भाग, पुणे, सातारचे राहिलेले भाग, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये स्थानिक वातावरण जर तयार झालं तर गडगडाटी पाऊस होईल. अन्यथा जर का ढगनिर्मिती झालीच नाही स्थानिक पातळीवरती तर मात्र पावसाची विशेष शक्यता या जिल्ह्यांमध्ये नाही. काय बदल असेल तर उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये सुद्धा नक्की कळवू. तापमानाचं जर पाहायला गेलो तर पालघर, ठाण्याच्या पूर्वेकडील भागांमध्ये तापमान हे वाढताना दिसतंय, 38 ते 40 अंश सेल्सिअसपर्यंत जाऊ शकतं. रत्नागिरीच्या आसपासही तापमान 38 ते 40 अंश सेल्सिअस दरम्यान जाण्याची शक्यता आहे. तसेच धुळे, नंदुरबार, जळगाव, अकोलाचे उत्तरेकडील भाग, चंद्रपूर, यवतमाळचा भाग आहे, भंडारा, गडचिरोलीचा भाग आहे, या ठिकाणी तापमान 40 ते 42 अंश सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता आहे. तसेच अकोल्यात राहिलेला भाग, नागपूर, वर्धा, नांदेड, परभणी, बीड, सोलापूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, नाशिक या ठिकाणी सुद्धा तापमान 38 ते 40 अंश सेल्सिअसपर्यंत जाईल. पुणे, सातारा हा जो भाग असेल या ठिकाणी 34 ते 38 अंश सेल्सिअस दरम्यान किंवा कोल्हापूर, सांगलीकडे सुद्धा 34 ते 38 अंश सेल्सिअस दरम्यान तापमान राहण्याची शक्यता आहे. जर आपण हवामान विभागाचे इशारे पाहिले तर हवामान विभागाच्या इशाऱ्यांनुसार उद्या पालघर, ठाणे या जिल्ह्यामध्ये उष्णतेची लाट एक दुसऱ्या ठिकाणी पाहायला मिळण्याचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तसेच पालघर आणि ठाणे या जिल्ह्यांमध्ये गडगडाटासह पावसाची शक्यतासुद्धा हवामान विभागाने वर्तवलेली आहे. व्यतिरिक्त मुंबईमध्ये उष्ण आणि दमट हवामान राहण्याचा अंदाज किंवा अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. तसेच रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या कोकणातील जिल्ह्यांमध्ये सुद्धा वादळी वाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आलेला आहे. त्यानंतर नाशिक, नगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये प्रादेशिक हवामान केंद्र नागपूर यांच्यातर्फे वादळी वाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. मात्र हा पाऊस सार्वत्रिक नसेल असा सुद्धा अंदाज आहे.
तसेच नंदुरबार, धुळे, जळगाव, परभणी, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस किंवा हलकी गर्जने होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. या व्यतिरिक्त विदर्भातील सर्वच जिल्हे आहेत, मग बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या सर्व जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस होण्याची शक्यता प्रादेशिक हवामान केंद्र नागपूर यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. यानंतर आपण आजचं जे काही कमाल तापमान होतं ते जर पाहिलं तर अकोल्यामध्ये सर्वाधिक 41.5, विदर्भातील सर्वाधिक 41.5, त्यानंतर अमरावती 38.4, बुलढाणा 37.6, ब्रह्मपुरी 39.2, चंद्रपूर 39, गडचिरोली 37.6, गोंदिया 38.8, नागपूर 36.2, वर्धा 37.5, वाशिम 40, यवतमाळ 38 अंश सेल्सिअस. मध्य महाराष्ट्रात जर पाहिलं तर जळगावमध्ये सर्वाधिक 41.6, जेऊर 38.5, महाबळेश्वर 29.1, नाशिक 33.8, सांगली 36.8 तर सोलापूर 38.4 अंश सेल्सिअस इतकं तापमान आज पाहायला मिळालं. यानंतर मराठवाडा विभागात पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर 38.2, बीडमध्ये सर्वाधिक 38.5, नांदेड 37.8, परभणी 38.4 तर उदगीर 37.8 अंश सेल्सिअस इतकं तापमान होतं. मुंबईचं पाहिलं तर अलिबाग 32.1, डहाणू 35.8, हर्णे 33.8, कुलाबा 33.8, सांताक्रूज येथे 34.8 आणि 20 मिलीमीटर इतका पाऊस झाला आहे. तर रत्नागिरीमध्ये सर्वाधिक 36.2 अंश सेल्सिअस इतकं तापमान पाहायला मिळालं. सोबतच जाता जाता मान्सूनबाबतची एक बातमी आलेली आहे. हवामान विभागाने 19 मेला मान्सून जो काय आहे तो आपला निकोबार बेट, दक्षिण पूर्व बंगालच्या उपसागरातील काही भाग आणि अंदमान समुद्राच्या भागांमध्ये पोहोचणार असल्याचा अंदाज दिलेला आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.